हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना पाठीमागे एक कमेंट्स आली होती की तुम्ही ती XUV car घेणार होते, तर ती तुम्ही का नाही घेतली म्हणून. तर हे त्यावेळेस मी शेअरच नाही केला आणि म्हणजे शेअर करण्यामागचं थोडं रिझनच होतं, तर त्याच्यामुळे शेअर नाही केलं. आणि मिस्टर पण म्हटले लगेच शेअर नको करू ह्या गोष्टी, कारण की मिस्टरांचे फ्रेंड्स होते म्हणून. तर त्यावेळेस असं झालं. तर आहे ना ती असंच एक व्हिडिओ बघता बघता मला ती कार आवडली आणि मग ती आम्ही घ्यायची ठरवली होती. तर ती कार ना बुकिंग करायला लागते आधी, त्यावेळेस आहे ना ती वेटिंगवर होती वाटतं. आणि असं मिस्टर म्हणले होते ती वेटिंगला आहे. आणि मग आहे ना त्यावेळेस माझ्या दिराचं लग्न होतं, तर मिस्टरांना त्या लग्नास म्हणजे तेव्हा यावं असं वाटत होतं ती गाडी म्हणून. आणि मग आहे ना तर म्हणजे असं फसवणारे खूप असतात याच्यामध्ये. तर आपल्याला ज्यावेळेस गाडी बुक करायची असेल ना तर ती शोरूममध्येच जाऊन बुक केली पाहिजे आणि शोरूममध्येच घेतली पाहिजे खरं तर. पण मिस्टरांचा एक फ्रेंड आहे ना, तो म्हटला मी तुम्हाला आहे ना ही गाडी इतक्या इतक्या दिवसात देतो, लग्नापर्यंत देतो, असं तसं सांगितलं. आणि मिस्टरांना खरं वाटलं, कारण की मिस्टरांचा जो मित्र आहे ना त्याचा मित्र होता तो. तर मग आहे ना त्यावेळेस मिस्टरांना खरं वाटलं आणि मिस्टर आहे ना त्याच्यासोबत मुंबईला गेले आणि त्यांनी त्याच्या मित्राचं कोणाचा तरी शोरूम दाखवलं, ती गाडी दाखवली. तुम्हाला मी खाली ना कमेंट्समध्ये ती लिंक पण देईन. आणि मग त्याच्यानंतर ते घरी आले आणि म्हटले पैसे भरावं लागल. आधी म्हणले 1 लाख भरावं लागल. तर मग मी म्हटलं काही प्रूफ नाही काही नाही, तुम्ही असं 1 लाख आपण डायरेक्ट कसं देऊ शकतो ना, फोनपे करून द्यायचा होता. आणि डायरेक्ट 1 लाख कसं फोनपे करू शकतो म्हटलं आपण, आपल्याला काही प्रूफ तर पाहिजे, समोरच्याने आपलं बुकिंगचं दिलं पाहिजे काहीतरी, एवढे 1 लाख भरायचे. पण माझे मिस्टर म्हटले नाही नाही असं तसं. मिस्टरांना विश्वास होता, मिस्टर म्हणले माझ्या मित्राचा मित्र आहे, तर त्याच्यामुळं मग आहे ना मिस्टरांनी मला करायला सांगितलं फोनपे. तर त्यावेळेस मी 1 लाख फोनपे केला आणि 1 लाख भरल्याचं म्हणजे त्यांनी काहीच आम्हाला बुकिंगचं काही हे नाही, रिसीट नाही, काही नाही, कशाचंच काही प्रूफच नाही त्यांनी दिलेला, फक्त आमच्याकडून पैसे घेतले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हटला आता इकडून ना सगळं येते, डॉक्युमेंट्स हे येते, असं काहीतरी ती स्लिप येते म्हणे असं तसं, तर आणतोय मी म्हणे, आणि ना 1 लाख अजून पाठवा मिस्टरांना म्हटलं. तर मी ते 1 लाख आहे ना अजून ते पाठवत नव्हतेच, कारण मिस्टरांना म्हटलं आपल्या का काही म्हणजे एवढे पैसे आपण देतो आणि काही प्रूफ नाही, काही बुकिंगचं हे नाही, असं कसं आपण डायरेक्ट देऊ शकतो. जर आपल्याला घ्यायची, मी मिस्टरांना म्हणत होते की आपल्याला लेट आली तरी चालन गाडी, एवढी काही घाई नाही आहे लग्नाला चालली पाहिजे असं. पण मिस्टरांना म्हटलं चला भेटती ना ह्या एवढ्या दिवसात गाडी तर घेऊन टाकू, असं मिस्टरांच्या डोक्यात होतं. तर मिस्टर म्हटले मग मी ते 1 लाख पुन्हा पाठवायला तयारच नव्हते. मग मिस्टरांनी परत त्यांच्या मित्राला फोन केला, म्हणजे जो ओळखीचा, तो मिस्टरांच्या गावचाच आहे समनापूरचा, तर त्याला बाल्या म्हणतात, त्याचं ओरिजिनल कुठली नेमकं व्हिडिओ बनवत होते आणि विरा उठली. हे बघा, म्हणजे आता खूप वेळ झाला विरा उठून, त्या नंतर 1-1.5 तास होऊन गेला आणि मी व्हिडिओ काय बोलले ना ते पण माझी लिंक तुटून गेली, सगळी विसरून गेले. मग मिस्टर आता आले गावातून, मग विराला घेतलं तर म्हटलं आता व्हिडिओ बनवू. आणि विरा बघा, बोचकरलं मला इथे विराने. म्हणजे ना मिस्टर गावात गेलेले होते आणि तिला तिची आजी पण दिसली नाही, मिस्टर पप्पा पण दिसले नाही, माझ्यावर चिरडत होती खूप. आणि आता लय भारी खेळती बॉल बॉल, आता लय भारी खेळती वीरा बघा मस्त. <laughs> आणि इतकी चिडली माझ्या, मला बोच करलं तिने. तर मग आहे ना पुन्हा 1 लाख पाठवले, म्हणजे 2 लाख पाठवले होते त्याला. आणि मिस्टरांचा मित्र, त्याला बाल्या म्हणतात, त्याचं नाव दिलीप ढेरंगे. तर मी ना खाली व्हिडिओमध्ये लिंक देईल तुम्हाला, ते दोन माणसं पण दिसतील, त्यांनी फसवलं आहे मिस्टरांना. आणि मिस्टरांना अजून विश्वास आहे का पैसे भेटतील म्हणून, तो मित्र पैसे देईल म्हणून असं मिस्टरांना वाटतं. मिस्टर म्हणतात म्हणजे तो लय लॉस गेला, तो ना खूप लॉसमध्ये गेलाय म्हणे, त्याच्यामुळं असं तो त्याने लोकांना हे केलंय, पण तो देईल पैसे असं मिस्टरांना विश्वास आहे. तर त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ शेअर नव्हतं केलं, म्हटलं चला मिस्टरांचा आहे विश्वास तर देईल कधी ना कधी, पण अजून तर काही दिलेले नाही आहे त्याने ते पैसे आमचे. आणि गाडी तर तेव्हाच विषय मिटला होता. म्हणजे काय झालं तेव्हा मग पैसे भरल्याच्या नंतर <clears throat> गाडीचं आहे ना, गाडीचं आहे ना. आणि मग खूप दिवस झाले, मग मिस्टरांना म्हटलं गाडी नाही, पैसे नाही, सगळं 2 लाखाचं, मग त्यामुळे आमचे पैसे परत दे, आम्हाला नाही घ्यायची गाडी, कारण त्याची गाडीच येत नव्हती ना. अजूनपर्यंत गाडी नाही आली आणि पैसे पण नाही. आणि आम्हाला 2 लाखाला त्याने अजून पण एका माणसाला 7 लाखाला गंडवलेलं आहे. आणि असे ना खूप लोक म्हणजे खूप लोक आहे ना असे गंडवतात गाडी बुक गाडीच्या नावाखाली. कारण अजून पण एक जण माझी फ्रेंड्स होती, तर तिच्या भावाला पण असंच केलं त्यांनी का गाडी बुकिंग, तर वेटिंग गाडी होती आणि त्यांना लगेच पाहिजे होती, तर तो म्हटला लगेच देईल, तर त्यांच्याकडून पण 7 लाख घेतले होते त्या माणसाने, म्हणजे दुसरा माणूस, तर त्यांना पण असंच फसवलं होतं. तर त्यांचे पैसे भेटले वाटतं. तर त्याच्यामुळं मग गाडी पण नाही. आणि त्या वर्षी ना माझ्या दिराचं लग्न झालं त्या वर्षी, मग हे गाडीचे पैशाचं लॉस 2 लाखाचं झालं होतं. आणि त्यानंतर माझं मिसकॅरेज पण झालं होतं, प्रेग्नन्सी राहिली होती आणि प्रेग्नन्सी राहिली होती आणि मिसकॅरेज झालं. म्हणजे ऑलरेडी आधीच हे 2 लाखाचं हे नुकसान, प्रेग्नन्सीचं नुकसान, म्हणजे ते वर्ष 2022 असंच गेलं होतं, म्हणजे लॉसमध्येच गेलं होतं पैसे पण, आणि बाकीचं सगळं भारी झालं होतं व्यवस्थित, पण ते पैशाचं आणि प्रेग्नन्सीचं जरा हे झालेलं होतं. तर मिस्टरांना अजून पण गॅरंटी का आपले कष्टाचे पैसे ते आपल्याला परत भेटतीलच म्हणून तो देईल, त्याची जेव्हा परिस्थिती चांगली होईल असं मिस्टरांना विश्वास आहे. तर बघू. आणि मी त्या माणसाला फोन पण केला होता, म्हणजे मी बोलले त्याला की ना आम्ही तुमच्यावर केस करू, तर तो माणूस म्हणला अशा माझ्यावर खूप केसी म्हणे, मी केसींना नाही खात असं तसं. त्याची रेकॉर्डिंग पण आहे माझ्याकडं ते सगळं.
तर त्याच्यामुळे मग आम्ही ती कार नव्हती घेतली. आणि ना खरंच असं ना गाडी जेव्हा घ्यायची असेल तर बुकिंग करूनच घ्यायची, कारण की ना असं दुसऱ्याच्या याच्यावर थ्रू घेतले ना खरंच कोणी पण फसवतं, लगेच गाडी देतो म्हणून असं करून.
आणि आता आहे ना, आता स्टेटसला आहे ना कमिंग सून कधीच नाही लिहायचं, डायरेक्ट होम लिहायचं आता.
<laughs> आणि मिस्टर सारखे सांगायचे त्यामुळे व्हिडिओ मध्ये.
कमिंग सून लिहिलं तर ना मी, म्हणून प्रॉब्लेम झाला, दिष्ट लागली माझ्याला नजर.
तेव्हा मिस्टर व्हिडिओत पण सारखं सांगायचे. मी मिस्टरांना म्हणले हो होईपर्यंत सांगायचं नाही, होईपर्यंत सांगायचं नाही, तर सारखं सांगितलं. मग ते पैसे पण लॉस गेले आणि गाडी पण नाही. अजून मिस्टरांना आहे विश्वास. तुम्हाला विश्वास आहे ना? का गेला विश्वास?
नाही ना, विश्वास आहे ना,
<laughs>
विश्वास आहे, विश्वास नाही जात पुढं.
आणि मिस्टरांचा जो मित्र आहे ना, ज्याने पैसे भरायला लावले, तरी मिस्टर त्याच्यासोबत बोलत्या. माझं म्हणणं असं आहे मिस्टरांना, त्यांनी एवढं फसवलं मग तुम्ही त्याच्याशी नका बोलू.
बोलायचं म्हणजे आपले पैसे येऊ दे बाई.
तो मिस्टरांच्या मामाच्या घराजवळच राहतो मित्र त्यांचा, दिलीप ढेरंगे. आणि ज्या माणसाने पैसे घेतले ना त्याचं नाव आडनाव पाटील आहे. नाव काय हो?
संतोष पाटील, संतोष पाटील.
संतोष पाटील. तर त्याच्यामुळे आम्ही तेव्हा ती कार नव्हती घेतली. बाकी काही प्रॉब्लेम नव्हता झाला, हाच प्रॉब्लेम झालता. <laughs> आणि मग त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ शेअर नाही केला. मिस्टर म्हणे आहे मित्रावर मला विश्वास, तो जरा लॉसमध्ये गेलाय म्हणे, त्याचा जेव्हा रिकवर होईल तेव्हा देईल तो. <laughs> रिकवर कधी होतो काय माहित.
काय माहिती काय रे बाबा, हा झोपायचं, गाय गाय करायची, गाय गाय करायची,
चला, त्याच्यामुळे आम्ही ना फसलो. म्हणजे मी तर नव्हते फसले, मी नाहीच म्हणत होते मिस्टरांना.
तिकडे यायचं.
का हो?
चल
हा, मी नाहीच म्हणत होते तुम्हाला, तुमच्या मनाने भरले होते, म्हणजे तुम्ही एकटे फसले, म्हणजे मी नाही फसले.
चल आता काय आहे? आता आता झालं तू बायकोच ऐकलं असतं तेव्हा तर काहीच नसतं, दोन दोन लाख वाचले असते मला.
मी आधीच सांगते, मी कधीच अशा गोष्टींना फसत नाही. पण मिस्टरांनी माझं ऐकलं नव्हतं ना. बघा मिस्टर मध्ये बायकोचं ऐकलं असं
त्याच्याकरता तुम्ही सगळे बायकोचं ऐका, नाही तर ना
<laughs> लॉस होतो.
म्हणजे ठराविक गोष्टी ऐकावंच लागत आहे.
कधी कधी ऐकलं पाहिजे.
कधी कधी एक तरी शंभरातून एक गोष्ट कधी ऐकायची. चल
मी आणि एकदा तर रात्रीचेच चालले होते.
आता तुला एक सांगू का, त्यांना एक सांगायचंय. एकच मिनिट बाबू, तर बोला ना, बोला ना, तवर बोला ना, इकडे खेळायला चल बोला ना. मला एवढं सांगायचंय, आता आमची होती परिस्थिती अशी, 2 लाख गेले तर थोड्या दिवसांनी भेटले तर आम्हाला काय फरक पडणार नाही. अजून पण असे काही जण हातावर पोट भरणार, त्यांचे जर एवढे गेले ना तर फासाला लटकायची वेळ येईल एखाद्याला.
हा ना. <clears throat> खरंय, मग किती वाईट वाटतं असं एवढे पैसे गेल्यावर. आणि खरंच त्यावेळेस मला 2 लाखाचा मी ना गोल्ड कर आणि खरंच त्या वेळेस असं वाटतं 2 लाखाचं गोल्ड जरी केलं असतं ना, तर ते 2 लाखाचे आता 4 लाख झाले असते. म्हणजे 4 तोळे सोनं आलं असतं तर कमीत कमी 4 लाख तरी झाले असते. म्हणजे 4 लाख नाही ते 2 लाख नाही, पैसे बुडाले आणि गाडी नाही, असं असं झालं होतं त्यावेळेस. पण मग अजून पैसे भेटलेले नाही आहे, त्याच्यामुळं मग शेअर नव्हतं केलं हे सगळं. पण ठीक आहे म्हणलं आज करून टाकू शेअर एकदा. कमेंट्स पण आली होती का तुम्ही ती गाडी घेणार होते का नाही घेतली म्हणून. आणि मी मागं शेअर करणार होते, पण मिस्टर म्हटले आहे मला विश्वास तो देईलच म्हणून माणूस. आणि ज्या माणसाचे 7 लाख बुडवले त्या माणसाने, एका माणसाचे 7 लाख बुडवलेले डायरेक्ट. तर तो माणूस पण भेटला होता का हो तुम्हाला, ज्याचे बुडवले 7 लाख तो पण ना?
बुडवलं त्याचे घेतलेले असंच काय ते.
त्या माणसाचे
असंच काय वेगळ्या कामासाठी त्यांचं असं काही.
दुसऱ्या कामासाठी असं, म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या कामांसाठी लोकांना फसवलेलं आहे खरं तर त्या माणसाने. तर चला मग जाऊ द्या.
ए, तू हिला अजून हे खायचंय का?
काय खायचं असेल ना, आणू का धुवून?
संपलंय ते.
खायचंय तिला, भूक लागली. तर चला मग एवढंच कारण होतं त्यावेळेस.
हेच केलंय ना तिनं.
आम्ही गाडीच घ्यायची कॅन्सल केली, मूडच नाही राहिला गाडी घ्यायला. म्हणलं गाडीच नको घ्यायला आपण, त्याच्यामुळे तेव्हा ती गाडी नाही घेतली.
माझ्या डोक्याला लागलं. जिजा जिजा घेऊ ना आपण समोसा.
चला आता मी विराला ना खायला देते. खजूर, खजूर खायचं विराला.
चला बुक खजूर.